हा व्हिडिओ बघा भावांनो.
3.5 फुटाचा खुट्टा आहे, बसून दे गांडीत आता. हा, का 2-3 लावायचे तुला? हा?
ए बाब, मारू ना बाब.
कशाला उद्योग केला जातो तू? मामाची बदनामी कशाला लागला करायला?
रात्री प्रसाद खाल्लास का नाही?
त्याला काय?
हा माणूस सद्गुरू बाळूमामांच्या नावाने पावती बुक छापून गावोगावी जाऊन पैसे गोळा करत होता. तर हा व्यक्ती गावलेला आहे. तर हाच माणूस नाही तर अशी भरपूर ठिकाणी झालेलं आहे की सद्गुरू बाळूमामांच्या नावाने पैसा गोळा करण्याच्या घटना झालेल्या आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की सद्गुरू बाळूमामांच्या नावावर कोणाला पैसे द्यायचे का न द्यायचे, तर सद्गुरू बाळूमामांनी स्वतः सांगितलेलं आहे की जर दारात माझ्या नावाने जर कोणी तुम्हाला पैसा मागितला तर तुम्ही कधी रुपया देऊ नका. तर त्या बदल्यात जर त्या व्यक्तीने तुम्हाला 4 घासरी भाकरी मागितले तर तुम्ही द्या, आणि तुम्ही जर पैसे दिले आणि परत जर माझ्या नावाने ओरडला तर ह्या त्या नुकसानीस बाळू धनगर जबाबदार राहणार नाही, हे बाळूमामांनी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला सद्गुरू बाळूमामांना काही द्यायचेच असेल तर तुम्ही सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यात दान करू शकताय किंवा सद्गुरू बाळूमामांच्या जे संस्थान आहे आदमापूरचं तिथे जाऊन तुम्ही दान करू शकताय. पण ते सोडून इतर ठिकाणी बाळूमामांच्या नावाने जर तुम्हाला कोणी पैसा मागितला तर तुम्ही कधी एक रुपयाही देऊ नका, कारण की मामांनी स्वतः सांगितलेलं आहे की माझ्या नावाने जर तुम्हाला पैसा कोणी मागितला तर तुम्ही कधी रुपयासकट देऊ नका. तर तुम्हाला दानच करायचं असेल तर तुम्ही आदमापूरला किंवा बकऱ्यात जाऊन दान करू शकताय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ना, हा व्हिडिओ बाळूमामा भक्तांपर्यंत नक्की पोचवा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका.